Holi.
माझा कलर संपला.
संपला असा
अंग से अंग लगाना सजनवा ऐसे रंग.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे होळी, म्हणजे काल झाली होळी. काल होळीचं दहन झालं, आज आहे धुलीवंदन. तर आज आहे रंगपंचमी. मुंबईमध्ये आज रंगपंचमी होते. गावाला ज्या दिवशी खेळे संपतात, म्हणजे निशाणे वगैरे मंदिरामध्ये परत रिटर्न जातात किंवा पालखी वगैरे, तेव्हा गावाला रंगपंचमी होते. तर मुंबईमध्ये काही ठिकाणी आज धुलीवंदन होतं. सो आज आपण जाणार आहोत होळी खेळायला आपल्या मित्रांबरोबर. गार्गी आणि आरव आणि बायको खाली गेली आहेत आपल्या ग्रुपमध्ये खेळायला. मी अजून घरी आहे. तर आम्ही पण आता जाणार आहोत होळी खेळायला. ऍक्च्युली कुठे जायचं ते अजून ठरलं नाही. मला पिक करणार आहे AK social, म्हणजे आपला अक्षय कानडे. पुढे विशाल आणि दिनेश पण भेटणार आहे. तर आपला युट्यूबर मित्रांचाच ग्रुप आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या आणि धुलीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी सेफ मध्ये खेळा आणि कलर वगैरे लावताना थोडी काळजी घ्या, पाण्याचा कमी वापर करा. तर आता आपण पण जाऊया होळी खेळायला. कुठे जायचं ते अजून फिक्स नाही, पण होळी तर खेळायची आहे, खूप धमाल येणार आहे. तर पुढे व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला,
जोकर जोकर.
माझा कलर घेतला वाटतं. Happy Holi. T shirt. Happy Holi. बघितला, तुला आवाज येतोय.
मला वाटलं मी तिकडे चुकलो की काय.
चुकला नाही, बरोबर आला. AK social.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
एवढा लेट?
मी let काय, हा चल जाऊया.
सकाळीच जायला पाहिजे तरी. आता लय त्याचे तो खेळत असतो ना कॉम्प्लेक्स मध्ये.
विशाल बोलतो दुपारनंतर. आमचं पण तेच चालू होतं. मी तिकडे होतो.
हा.
चला आता चला, रंग तिकडे जाऊन लावूया दिनेश.
चल हो. दिनेश नावले, happy holi. अरे असाच आहे अजून. बुरा न मानो, happy holi.
खेळलाच काय वाटतं?
बुरा न मानो, होली आहे. आता मी कसा लावणार?
चला, चला, काय, कॅमेरा घेतो.
कशाला घे ना बघ.
हॅपी हो. आईला एकदम दाढी मस्त एकदम मुलायम करून ठेवली एकदम. आई शपथ.
थांब, थांब, थांब.
तुला तुला त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे.
चालू आहे ना? दिसत नाही म्हणून. Happy Holi, happy Holi.
आणि 12 घ्यायचे, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद. अरे वा, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे ना.
आता काय करतोय? असं नाही, screen दिसत नाही.
नाही ते
हा, हा.
उन्हामुळं आमचा एक मेंबर अजून यायचा बिल्डिंग मधून बाहेर येईल आता बघा.
या ना.
चतुर सर आलेले आहेत, Chatur sir, happy Holi sir.
Happy Holi.
Happy Holi.
काय बोलता?
बस मध्ये
Colour लावू सरांना थोडासा.
मी तर सगळं हे होणार. पुन्हा जेवण झाला न कपडे घातले बाहेर पडलो.
काय मग बाकी? हा परत डबल होळी.
डबल
नदी बंद आहे म्हणतात.
कोण बोललाय? सर बोलतात. मग कुठे डॅमवर जायचं?
डॅम बंद आहे टायमाला.
डॅमवर कुठे आपल्याला जायचं? गावात जाय.
नदी बंद आहे. मागच्या वेळेस होताना बुडाले ना.
मागच्या वेळेला
ते आपण गेलेलो आहे नदीवर.
दोन्ही दोन्ही.
साहेब आले, इकडे इकडे इकडे. हो साहेब इकडे, हो साहेब इकडे, हो साहेब इकडे. विगामी विशाल, हॅपी बर्थडे नाही, sorry, happy Holi, happy Holi, happy Holi.
असंच रे, होळीच्या शुभेच्छा बाबा. माझा कलर संपला.
संपला असा असा
अंग से अंग लगाना सजनवा ऐसे.
अरे अंग से.
कलर संपून आलाय.
कोण कलर असेल तर त्या तुमचा.
असा अंगाचा पास सगळ्यांना, अंगाचा कलर पासायचा आता.
हे बाबा
हे प्रोमो मध्ये हा डान्स पाहिजे प्रोमो मध्ये, इंट्रो मध्ये.
कधी आलात?
येऊन चुकलो आम्ही इकडे उन्हात, तू आलाय, आम्ही सुखी आहे अजून. तर मंडळी आता आमचा मुळगावला जायचा प्लॅनिंग झालाय. डायरेक्ट भेटू मुळगावला. मुळगाव वडापाव, फेमस वडापाव आहे, तिकडे चाललो. त्याच्यात वाद भेटणार आहे. सो चला आता मुळगावला जाऊया.
चला, वडा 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 वडा.
चला.
चला चला.
तर मित्रांनो आता मुळगावला निघालो आम्ही. तिकडे मुळगावला पण बाकीचे मित्र भेटणार आहे. सो आता मुळगाव पर्यंतची जर्नी बघूया पुढे. आणि पुढे आहेत चतुर सर आणि मी आहे अक्षय बरोबर आहे. मागे आमचे निगामी आणि निलेश नवले.
Happy Holi. हिरवा निसर्ग आला, जलपर्णी, हिरवा निसर्ग.
जलपर्णी
हा बघा हिरवा निसर्ग बदलापूरचा. <laughs> ए हिरवा निसर्ग नाही मित्रांनो, जलपर्णी आहे.
काय वा
ए जलपर्णी, पालेभाजी, <laughs> पालकची भाजी उगवले बघा.
पालकची भाजी, पालेभाजी आहे, पालकची भाजी, पालकची भाजी. का त्यांनी?
हा इथे या बाजूला, या साईडला. हे बघा मित्रांनो जलपर्णी. आणि हे जे फॅक्टरीमधून केमिकल युक्त पाणी सोडतात त्याच्यामुळे ही अशी नदीची अवस्था झालेली आहे. आणि काही दिवसांनी या नदी नष्ट पण होतील, अशीच परिस्थिती राहिली तर, आहे ना.
खरी गोष्ट.
तर याच्यावरती आपण रील पण बनवलेली,
कुठल्या चॅनलवरती ते?
ते दिनेश नवले. तर मित्रांनो आता आपण मुळगावला पोहोचलोय. जबरदस्त आज होळी.
होत इथं ना
सोशल
ऋतिक रोशन का? अच्छा, एकच ऋतिक रोशन.
ऋतिक रोशन चतुर सर. गर्दी बघा मुळगावचा वडापाव खायला. चला अजून काय मित्र यायचेत बाकी. बघू आपला नंबर लागतोय का. थोडी पेट पूजा करतोय. या तुम्ही पण. हे बघा गर्दी बघा, हाऊसफुल आहे, हाऊसफुल.
स्विगीची ऑर्डर घेऊन जायची.
फ्री मध्ये प्रमोशन वैजयंती जाऊ.
म्हणजे नाही आपल्याला पाहिजे काय
हा वडापाव फ्री घेऊया, डिस्काउंट. प्रमोशन करतोय. नाही
पटापट सबस्क्राईब करा.
नैनेश भाऊ आलेले आहेत. Happy Holi, happy Holi,
तुमचीच वाट बघतोय ना.
happy Holi.
तिकडून घेऊन लागलो ना, येताय का तुम्ही? तोंडला आता इकडनं नदीवर.
कुठे झालं? नदीवर येतोय आम्ही पण.
अरे तिकडे तुम्ही चालला असतं.
पार्सल घेऊन
हा
जायचंय, कॉन्टॅक्ट चालू.
का?
तो येत नाही नदीवर, तो त्याचा अजून खेळायच्या वेळी अजून पोवायचा आहे.
नाही.
पोवायला येत नाही म्हणून नदीवर येत नाही.
तिकडे दुसरं कोण नसतं.
धाडू नको आमच्या अंगावर ओढताय. गर्दी बघा गर्दी. तर मित्रांनो आता आमचा थोडा प्लॅन चेंज झालेला आहे. आता आम्ही इथे खात नाही वडापाव. कसं घेतलं ते?
लाईन लावून आता पार्सल घेतले, आता आपण डायरेक्ट नदीवर चाललो.
एवढी लाईन कधी पुढे लोकलला वगैरे पण लावली नव्हती. कोकणात गणपतीसाठी एवढी लाईन लावली तर तिकीट तरी मिळेल आहे ना?
वडापाव झाला.
वडापाव नाही मिळत आहे.
मुळगावचा फेमस वडापाव आहे. बघूया आता वडापाव कशा काढतात ते. या इकडे बघा, पूर्ण कढई भरली आहे वड्याने. या इकडे काका पार्सल भरून देतात पटापट. एवढी सारी गर्दी. इकडे पण फुल आहे. झाला का? अरे काय जेवणच घेतलं की काय? तर मित्रांनो, आता आम्ही नदीवरती चाललेलो आहोत. आपल्याला नैनेश आता घेऊन चाललाय, पण तुम्हाला कुठे चाललोय, कुठच्या नदीवर चाललोय ते नाव तुम्हाला सांगणार नाही, कारण इकडे दाखवलं तर येऊन मग नंतर घाण वगैरे करतात नदीवर. सो त्या इकडे बघा चालली आपली गँग आणि आवाज येत असेल तुम्हाला नदीचा. आणि तिकडे मॅच पण चालू आहे, मॅच चालू आहे रे मॅच. आणि नदीवरती आता पोचलो आहोत आपण. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. हे बघा, हे सगळे आपली मंडळी आहेत. या इकडे नैनेश आहे आणि नैनेशचे thank you आम्हाला या नदीवर आणल्याबद्दल. पण तुम्हाला आम्ही नाही सांगू शकत कुठची नदी आहे. <laughs> <laughs> जागा नाही सांगू शकत.
हे पण आपण हिडन प्लेस म्हणूनच ठेवूया. ते कारण म्हणजे दरवेळेला आपण प्रत्येक व्हिडिओत विशाल दादा आला, विकेश दादा आला, आता यांनी नवीन व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, नीरज दादा नवऱ्यांचे व्हिडिओ बघितले असेल जलपर्णीचे वगैरे, ते कशामुळे होते काय हे आपण बाकीचा कचरा वगैरे करतो, ते घाणीच्या संरक्षणमुळे अशा प्रकारची जलपर्णी निर्माण होते.
हा हा हिडन. हा हा
तर ही जी प्लेस ही जास्त जणांना कोणाला माहित नाही. त्या मित्राचा इथे प्रायव्हेट फार्म हाऊस आहे, त्यामुळे आपल्याला एंट्री भेटली इथे.
ओके ओके.
दुसरं कोणाला काही एंट्री नाही या साईडला. तुम्ही जागा वगैरे बघू शकता कशी आहे.
ही अशी नदी आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी.
तरी काय तुम्ही येत नाही.
आणि ए पैसे कोणी सुखात घातले इकडे?
पैशांना घे.
Happy Holi,
जय श्रीराम.
जय श्रीराम. अरे हा काय तो बाई मग पाण्यामध्येच घेऊन बसलाय सगळा.
माझं आंघोळ झाली का?
<laughs> ते घे, आपल्याला नाही खायचं का?
खाऊया खाऊ ना ते
अरे हा, आमच्या अजून अर्धे पंटर यायचे आहेत.
पाणी वाटलं.
जा सर, त्यांना घेऊन या.
ठीक आहे, ठीक आहे.
हो पकडा हो सर.
तर आता एन्जॉय करूया थोडा वेळ इथे मस्तपैकी पाण्यामध्ये. आतमध्ये आता मोबाईल नाही नेऊ शकत, सो चला. हा दिनेश, पाण्यात उतर. हा बघ, हा बघ भाई बघ, मस्तपैकी आल्यापासून बसलाय.
वडापाव आल्यापासून हे चल पुढे जाऊया.
<laughs>
काय करतोय
जा तू.
बघा छान मस्त असे शांतता आहे या नदीवरती, कोणीच नाही, फक्त आम्ही आहोत.
मला बघ अंदाज येतो मग.
आणि ही सिक्रेट जागा आहे, त्यामुळे कोणीच नाही इकडे.
पावलो पावलो पावलो. ए दादा व्हिडिओ काढतोय भाई.
खेळतोय खेळतोय, खेळू दे, खेळतोय खेळतोय.
खेळतोय.
<laughs>
पावलो पावलो खाली घे, पावलो पावलो.
दिनेश, कसं वाटतंय? एक नंबर वातावरण आहे ना, आणि एक नंबर जागा पण आहे, छान अशी नदी आहे बघा. आणि या इकडे सगळे आपले मित्र.
तर मित्रांनो आता वाजलेत 3 आणि आम्ही आता निघालोय घरी. तर बराच वेळ इथे आपण नाही रे नाही नाही बराच वेळ आता काय <laughs> नाही तुला नाही घेतला. तर बराच वेळ आता नदीवर घालवला आपण. छान असा स्पॉट होता आणि हा हिडन स्पॉट आहे, त्यामुळे तुम्हाला रिव्हील नाही करू शकत हा जागेचा नाव. सो मस्तपैकी एन्जॉय केला आज होळीचा छान असा, म्हणजे पाणी पण वेस्ट नाही झाला, नदीवरतीच मस्तपैकी आंघोळ झाली. सो आता चाललो आहे घरी. हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. अरे गेट लावा, गेट मागे राहिल्याने गेट लावायचं. आणि अशी सुंदर बाग आहे बघा, फार्म हाऊस आहे. सो प्रायव्हेट प्लेस आहे. आपला नैनेश मित्र होता, त्याच्या ओळखीवर आपल्याला इथून एंट्री भेटली. चलो बाय.